अनाथ निराधार आजी आजोबांसाठी मावळ तालुक्यातील कुसवली येथे Sahara Vrudhashram आहे. या वृद्धाश्रमातील शनिवार 8 नोव्हेंबरची सकाळ नेहमीप्रमाणे उजाडली खरी, मात्र आजची सकाळ ही जरा वेगळीच होती. आश्रमातील गेटवर कोणीतरी एका तरुण मुलाला सोडून निघून गेल्याचं आजी आजोबांच्या लक्षात आलं आणि सर्वांची एकच धावपळ उडाली. आश्रमाचे संचालक विजय जगताप यांना फोन केल्यानंतर त्यांनी त्या मुलास आत घ्यायला सांगितलं. सगळ्यांच्या नंतर लक्षात आलं की मुलगा मतिमंद आहे. अंदाजे 20-22 वर्षाच्या व मुका असलेल्या या मुलाची माहिती पोलिसांना देण्यात आली. जोपर्यंत त्याचे पालक न्यायला येत नाही तोपर्यंत त्यास इथेच ठेवण्याचा निर्णय जगताप सरांनी घेतला. स्वतःसाठी बेड तयार करणे, झाडांना पाणी घालणं, एकत्र बसून चहा पिणे व आपल्याच विश्वात रमणं हे त्याचे गुण सर्वांना दिसून आले. अवघ्या काही तासांमध्येच आपल्या गोड स्वभावाने त्याने सर्वांना जिंकून घेतलं. रोज सायंकाळी आश्रमात होणाऱ्या या गणपती बाप्पाच्या आरतीचा मान आज सर्व आजी आजोबांनी त्याला दिला. तो शनिवारी येथे आल्याने व सर्वांपेक्षा तो लहान असल्याने त्याचं नाव देखील सर्वांनी मिळून आता शनी ठेवलंय. शनीला आता सहारा मिळालाय. निराधार असलेल्या सहारा वृद्धाश्रमातील आजी आजोबांना शनीच्या रूपाने आता नातू मिळालाय. शनीला भेटायला व सहारा वृद्धाश्रम पाहायला आपणही येऊ शकता व निराधारांचा हा परिवार जगण्यासाठी सहारा वृद्धाश्रमाला मदत करू शकता. धन्यवाद.
Good night.